नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार चार मे दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो मित्रांनो पारोळ्या बैल बाजारामध्ये. तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये आपल्याला गावरान, माडवीन, खिल्लार जोड्या पाहायला भेटतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात आणि या ठिकाणी लाईव्ह व्यवहार कसा होतो तो पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहे. कारण मित्रांनो, या बाजारामध्ये उदार व्यवहार होतो मित्रांनो. बरेच या ठिकाणी तालुक्याचे शेतकरी येत असतात खरेदीसाठी, विक्रीसाठी. आता दोन तीन बाजार चांगले भरणार आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेड आणि बापू शेड यांच्या दावणीला आपण आलेलो मित्रांनो. तर यांच्या दावणीला गावरान माडवी जोड्या आलेले असतात आणि जो व्यवहार होतो यांच्या दावणीला उदार व्यवहार होतो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. एक नंबर माणूस पण आहे ताते शेड आणि बापू शेड. त्यांच्या घरी पण दावण असे मित्रांनो. घरी गेले त्या ठिकाणी पण तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. पाहू शकता पण या ठिकाणी तुम्हाला जर सिंगल पाहिजे असेल, जोडी फोडून पाहिजे असेल तोही व्यवहार या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर त्यांच्या दावणीचे तुम्हाला संपूर्ण जोड्यांची किमती मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. आज जरा बाजार जरा शांत दिसतोय आणि बाजारामध्ये त्यांच्याकडे जोड्या आता जरा कमी आहेत आज, पण नाही तर पूर्ण दावण भरलेली असते मित्रांनो. तर त्यांचे पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे तुम्हाला मी. पाहू शकता जोड्या वगैरे मस्त आहेत, एक नंबर जोड्या आहेत. हे पहा इकडे एक जोडी, जोड्या मस्त आहेत मित्रांनो, एकदम भारी.
गॅरंटी नाही भाऊ,
पाहू शकता आपण जोड्या वगैरे.
पुरी गॅरंटी नाही पहिले.
तात्या नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. आज का बारा जोड्या जोड्यात जोड्यात
हो, बारा जोडे आहेत का बैल आहेत? जोडे आहेत का? कुठली खरेदी आपली आजची?
तळदा खेते शिरपूर
तळोदा, केटी आणि शिरपूरची खरेदी असते. कसे सध्या बाजार वगैरे?
बाजार कडक दादा
बाजार चांगले आहेत म्हणजे आता मंदीमध्ये का तेजीमध्ये आहेत आता बाजार?
तेजी म्हणजे
तेजीमध्ये आहेत आपले. आणि आपल्याकडे व्यवहार कसे होतात तात्या?
आखलून पैसे
हाफ लोन पैसे, बरोबर. तर काय किंमत लावली जोडीची बाजारात? सांगायला पासष्ट हजार रुपये मित्रांनो. व्यवहार एक नंबर आहे. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ताते शेठ आणि बापू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो. दाताला कसे ते?
असा आहे तो करतात.
एक सहा दात, एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची? नागर वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. शेतकरीला पुरवडेल अशा भावाच्या या ठिकाणी जोड्या आलेल्या असतात आणि पूर्ण गॅरंटीच्या आणि उदार व्यवहार होतो मेन म्हणजे. जोडी पण चांगली, बाजार जरा तेजीमध्ये जातात आणि पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हा सिंगल आहे का?
हा सिंगल राव गावरान
गावरान सिंगल आहे. काय ऑफर आहे सेट म्हणजे?
पस्तीस हजार.
सांगायला पस्तीसशे आणि द्याय गेला तात्या मग व्यवहारामध्ये जोडीच्या मागे पण कमी होणार आहेत.
हा कमी जास्त करतात.
आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार बी होतो, एक फोडून पण देता आपण.
हा
बरं, संपूर्ण कामाला चालू, फुल गॅरंटी आहे तिचीवाली.
गरीब से बेब बाईस ते जोडी पंचावन्न
एकदम गरीब, एकदम गावरान आहे. ही जोडीचे फक्त पंचावन्न हजार रुपये. पहा मित्रांनो, एकदम स्वस्त जोड आहे, पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. अजून मानपान होणार आहे याच्यामध्ये पण. दाताला आहे, दाताला एक करदात आहेत.
करतात सर.
गॅरंटी माहिती
गॅरंटी आपण काही
हाकलून पैसे, फुल गॅरंटी, बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत. माडवी जातीची जोडी मित्रांनो, भरपूर जोडे आहेत त्यांच्याकडे, बारा जोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. यांचेवाले
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर, काही मागणी वगैरे
मागितला ना साठ हजार.
साठ पर्यंत. मग द्यायला फायनल दोन चार हजार रुपये कमी जास्त होणार आहेत.
मी देते ना दोन चार हजार आता.
दाताला कसे ते?
मग करतात सर.
दाताला हे दोघी करतात आहेत. आणि काय गॅरंटी असणार यांचीवाली?
हां, नागर वखर.
गॅरंटी काय असणार आहे? नागर वखरची संपूर्ण कामाची गॅरंटी, बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. आणि उदार व्यवहार होतो, एक नंबर जोड्या आहेत आलेले आहेत त्यांनी. हे पण आपले आहेत इकडे. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे भरपूर आहेत या ठिकाणी, तर येऊ शकतात पण या ठिकाणी. हिची काय किंमत आहे जोडीचे? ही जोडीचे
ते सांगायचे एकाहत्तर.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
त्या घ्यायला करून घेऊ आपण. हो, दोघं सहा सात आठ.
दाताला कसे दोघे? दाताला दोघी सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी मग दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो,
मार्के बशीचे मालक असणार आहेत.
सर्व मालक आहे.
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हो, कमी जास्त.
या जोडीचे
तिची पासष्ट हजार रुपये सांगितलं.
सांगायला पाच आठ हजार रुपये. आणि द्या घ्यायला मग प्रत्येक जोडीच्या मागे व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
द्या गेला कमी जास्त करून घेऊ. मग मग कमी करू ना.
आणि दाताला दोघी
दाताला असा आता ते असा
एक सहा दात एक करदात. आणि गॅरंटी मग दोघांची फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी, सर्व गॅरंटी.
आणि आपल्याकडे जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो.
हो हो, उधार.
आपल्याकडे जर जोडी फोडून पाहिजे असेल तरी पण भेटेल, सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल.
मग मग भेटेल ना. हो, भेटेल.
आणि बैल बदल्याचा व्यवहार होतो आपल्याकडे.
मग मग
हा एक सिंगल आहे का जोडी?
हा सिंगल आहे ही जोडी.
सिंगल आहे का ही जोडी? सिंगलचे काय लावले मग?
सिंगलचे तीस आहे.
तीस हजार रुपये. आणि कमी जास्त होणार आहे त्याच्या मागे पण.
कमी जास्त होईल त्याच्यात पण. मग मग दाताला कर्जात येतो.
आणि दाताला कसं आहे? दाताला करदाते तिची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, फुल गॅरंटी एकदम.
सर्व कामाची गॅरंटी, उधार देऊ आपण.
बरं, उधार व्यवहार होणार आहे आपल्याकडे. या जोडीचे यांचे पासष्ट हजार रुपये.
जिथे सांगायला पासष्ट हजार रुपये. हो, हा साधा ते करतात.
आणि दाताला दोघी एक सहा दात एक करदात आहेत, यांची गॅरंटी वगैरे
सर्व कामाची गॅरंटी, उधार देऊ आपण त्यांना.
बरोबर. तर मित्रांनो गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. जे आपण शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा.
माझा का शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न बहात्तर एकावन्न.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न बहात्तर एकावन्न. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला त्यांनी, जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. यांचे पूर्ण लाईव्ह व्यवहार तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि जोड्यांच्या किमती वगैरे पण आपण कव्हर केलेल्या आहेत. किमती एकदम स्वस्त आहे मित्रांनो, एवढ्या मागणी आहेत पारोळ्या बाजारामध्ये. तालुक्याचा बाजार आहे आणि स्वस्त किमतीत, आणि तो पण उधार व्यवहार होतो या ठिकाणी. पाहू शकता बाजारात भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे मग एक नंबर आलेले आहेत. <clears throat> काय किंमत आहे यांचीवाली?
त्यांच्या पैसा या सांगू राहिले.
सांगायला पाच आठ हजार रुपये.
हा, त्या घ्यायला त्यांच्या छप्पन
आणि द्या घ्यायला कितीपर्यंत? छप्पन पर्यंत. काही मागणी वगैरे केली बाजारात कोणी?
मागून राहिला पंचावन्नचा, एक हजार चाळीस राहिलेले.
पंचावन्न पर्यंत. बरोबर. दाताला कसे ते?
कडदात कडदात.
दाताला करदात आहेत. किती आणले होते आपण आज?
हा, चार आणलेला आहे.
किती आणलेले आहेत आपण? चार आणलेले आहेत. आणि सध्या बाजार कसे आहेत मग?
बाजार बरा आहे, बैल बघून पंचावन्नला मागून राहिला.
बाजार चांगले आहेत. पंचावन्न पर्यंत बाजारामध्ये मागितले गेलेत.
हा,
तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
आणि काय पन्नास पंचावन्न साठ.
बरोबर. आणि ओळखीची आली तर उधार व्यवहार बी करता आपण.
हा, उधार बी करतो.
फुल कामाची गॅरंटी वगैरे असणार आहेत, बाई माणसाची संपूर्ण असणार आहेत.
फुल गॅरंटी.
या जोडीचे काय लावले? सांगायला सत्तर हजार रुपये, द्या घ्यायला साठ पर्यंत होणार आहेत.
साठ हजार.
दाताला आहे दोघी, दाताला एक करत आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत मित्रांनो. वखर गाडीची असणार आहे, बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे. जे आपण शेतकरी मित्रांनो जर घ्यायचं असेल तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव नंबर सांगा,
तुकाराम दलपत जाधव. नंबर केत नाही ते.
मोबाईल नंबर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याहत्तर शेहेचाळीस नव्याण्णव.
नव्याण्णव चौऱ्याहत्तर सेहेचाळीस नव्याण्णव.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे, तसं व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असो. जे आपण शेतकरी मित्रांना जर जोड्या घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन खात्रीशीर जोड्या घेण्याचा प्रयत्न करा. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत आणि जरा बाजारात जरा तेजीमध्ये आहेत मित्रांनो. आता बाबा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार भाऊ. चार.
चार बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपल्याला?
धुळं.
धुळ्याची खरेदी असते. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
एक रुपयावर.
एक रुपयावर. ओळखीचे आले तरी उदार व्यवहार होतो आपल्याकडे आणि आपले संपूर्ण कामाचे जोडे असतात आपल्याला.
उधार पेटी. हो.
ठीक आहे. गावरांचे काय लावले मग?
हेच ना साठ हजार.
सांगायला साठ हजार रुपये आणि द्या घ्यायला पंचावन्न पर्यंत होईल.
पंचावन्न.
चॅनलच्या माध्यमातून आले अजून हजार दोन हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी कमी.
काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
सर्व काम.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
नागटी नुकटी सर्व.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. या जोडीचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
काही मागणी वगैरे कोणी नाही का अजून?
नाही अजी काही मागणी.
तर पासष्ट हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत का?
मग मग कमी असेल.
आणि दाताला आहे दोघी?
पडदा.
दाताला एक करत आहेत. गॅरंटी वगैरे मग फुल गॅरंटी असणार आहेत कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
संपूर्ण कामाची फुल गॅरंटी. सर्व गॅरंटी.
तर आपलं नाव नंबर सांगा.
मुकेश पाटील, सत्याहत्तर एकोणसत्तर डबल झिरो एक्क्याण्णव एकवीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. एकदम रिजनेबल किमती आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. त्या गोऱ्यांची काय लावली किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. दाताला कसे ते?
एक सहा चार.
एक सहा चार आणि एक आहे. बरोबर. काय गॅरंटी दोघांची मग?
गाडा वखर.
गाडी वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो.
काही कोणी मागितले का बाजारात?
नाही, अजून नाही मागितलं.
नाही का अजून? आता आले का आपण?
हा.
बरोबर. मित्रांनो, एक चार दाते, एक सहा दाते आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो. संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. आपलं नाव नंबर सांगा दादा.
नव्वद एकवीस तेवीस एकोणीस ब्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला गोरे घ्यायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे कव्हर केलेल्या आहेत. व्हिडिओतून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.